सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवर सुद्धा नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव या मालिकेचा समावेश आहे. तर ही मालिका 15 सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यासोबतच अजय पुरकर, नेहा नाईक आणि प्राजक्ता केळकर यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेला नक्की कोणता टाइम स्लॉट दिला जाईल आणि ही मालिका केव्हापासून प्रेक्षकांच्या भेटीला येईल याकडे स्टार प्रवाहाचे चाहत्यांच्या नजरा लागून राहिल्या आहे. अशातच या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर करण्यात आली आहे. ही मालिका 15 सप्टेंबरपासूनच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची वेळ सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता असणार आहे. पण सध्या या वेळेला थोडं तुझं थोडं माझं ही मालिका प्रसारित केली जात आहे. पण ही मालिका बंद होणार का असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. पण ज्या पद्धतीने या मालिकेचा कथानक सुरू आहे आणि ज्या पद्धतीने या मालिकेला TRP मिळत आहे त्यामुळे ही मालिका बंद होणार नाही असं चित्र दिसत आहे. पण इतकं असूनही या मालिकेची वेळ दुसऱ्या मालिकेला का येते असा प्रश्न सुद्धा चाहत्यांना पडला आहे. तर आता थोडं तुझं थोडं माझं या मालिकेला कोणता टाइम स्लॉट दिला जाईल हे पाहणं खूप उत्सुकतेचं असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, नशीबवान या मालिकेसाठी स्टार प्रवाहाची कोणती जुनी मालिका निरोप घेणार हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.